नमस्कार मंडळी, चला तर आपण आज मधल्या वेळेसाठी किंवा लहान मुलांच्या छोट्याशा भुकेसाठी आज मस्त कुरकुरीत असे मुरमुऱ्यांचा चिवडा बनवणार आहोत. हा मुरमुऱ्यांचा चिवडा खूप मस्त लागतो, अजिबात कोणता मसाला वापरायचा नाही, बाहेरून आणायचा नाही, अगदी घरातल्या साहित्यामध्ये हा चिवडा बनवून तयार होतो. चला तर लगेचच सुरुवात करूयात. इथे मी अर्धा किलो मुरमुरे घेतलेले आहे, जे शेवेमध्ये असतात नॉर्मल मुरमुरे ना तेच घेतलेले आहेत. तर बघू शकता अगदी मस्त कुरकुरीत आहे ते अगोदरच. त्यासाठी साहित्य काय घेतलं ते बघूयात. इथे काही लसूण घेतलेला आहे, कढीपत्ता घेतलेला आहे स्वच्छ धुवून, मिरच्या कापून घेतल्या, फुटाणे होते ना तेच घेतलेले आहे, थोडे सालवरचे काढून शेंगदाणे घेतले आणि खोबऱ्याचे पातळ काप तयार करून घेतलेले आहे. सगळं साहित्य या पद्धतीने, लसूणसुद्धा ठेचून घेतलेला आहे सोलून. तर हे मुरमुरे इथे चला तर एक मोठं पातेलं सुरुवातीलाच घ्यायचं आहे, म्हणजे 2-3 वेळेस बदलाची वेळ येत नाही. तर यामध्ये मी तेल टाकून घेतलं, तेलसुद्धा जास्त घ्यायचं नाही, तर जेवढं तळण्यापुरतं लागतं ना थोड्या प्रमाणामध्ये तेवढंच घ्यायचं आहे. तेल थोडंसं गरम करून घ्यायचं आणि नंतर गॅस हा कमी करायचा. यामध्ये खोबरं तळून घ्यायचं. तर बघू शकता खोबरं लगेच तळल्या जातं, तर जास्त जाळू नका किंवा जास्त पांढरे ठेवू नका. तर अशा पद्धतीने बदामी रंगावरती हे खोबरं आपला तळून घ्यायचं आहे. खोबरं तळून झालं काढून घेतलं. लगेच त्याच तेलामध्ये इथे शेंगदाणेसुद्धा टाकून घ्यायचे. शेंगदाणे भाजताना सुद्धा गॅस हा मीडियम करायचा, जास्त फुल किंवा कमी करू नका. मीडियम गॅसवरतीच आपल्याला हे शेंगदाणे जे आहे ते भाजून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीचा चिवडा तुम्ही नक्की बनवून बघा, अगदी मस्त लागतो, कुरकुरीत तयार होतो. लांबच्या प्रवासासाठी ट्रिपसाठी जाणार असाल तेव्हासुद्धा तुम्ही अशा पद्धतीचा चिवडा बनवून नेऊ शकता. तर मुलं असेल सोबत बाहेर ट्रिपला जाण्यासाठी तेव्हा चांगलाच पर्याय म्हणून हा चिवडा नेऊ शकता. चला तर शेंगदाणे बघू शकता, शेंगदाणेसुद्धा मस्त असे तळून झाले. जास्त जाळू नका, नाही तर मग कडवट चव येऊ शकते. आता शेंगदाणेसुद्धा तळून झाले, काढून घेतले. आता त्याच तेलामध्ये इथे मी फुटाणे घेतलेले आहेत, तर तुमच्याकडे डाळवं असेल ते सुद्धा वापरू शकता. तर थोड्या प्रमाणामध्ये होते, मी तेवढेच टाकलेले आहे. तुमच्याकडे जास्त असेल तर तुम्ही नक्की टाका. आता ते सुद्धा थोडेसे तळून घेतलेले आहे, ते सुद्धा लगेच काढून घ्यायचे अगदी 2 मिनिटांमध्ये. आता त्याच तेलामध्ये मी ते कढीपत्ता टाकला. कढीपत्ता तळताना गॅस हा फुल करायचा, म्हणजे कढीपत्ता जसं तेल शोषून घेत नाही आणि लवकर असा तळला जातो. अगदी कुरकुरीत होईपर्यंत आपला हा कढीपत्ता तळून घ्यायचा आहे, नाहीतर मग आपला चिवडा कढीपत्ता तळायचा बाकी राहिला तर चिवडासुद्धा अगदी नरम पडू शकतो. अगदी कुरकुरीत असा इथे मी कढीपत्ता तळून घेतलेला आहे, बघू शकता. आता तो सुद्धा मी काढून घेतलेला आहे. तर आता कढीपत्ता काढून घ्यायचा, त्यामध्येच आपण यामध्ये लसूण टाकणार आहोत. तर लसूण इथे ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचं असेल तर घाला, नसेल घालायचं नाही घातलं तरी देखील चालणार आहे, परंतु लसणामुळे आपल्या चिवड्याची चव खूप मस्त लागते. चला तर आता लसूणसुद्धा इथे गॅस हा मीडियम करायचा आणि लसूण छान असा परतून घ्यायचा आहे. अगदी मस्त थोडासा तांबूस व्हायला लागला की यामध्येच मिरच्या टाकून घ्यायच्या. तर काही मिरच्या इथे मी कट करून घेतलेल्या होत्या अशा बारीक, त्यासुद्धा टाकून घेतल्या. दोन्ही छान आता इथे गॅस मीडियम करूनच तळून घ्यायचं आहे. छान तळायचं, नाहीतर मग थोडंसं मिरची जर नरम राहिली तर चिवडासुद्धा नरम पडू शकतो. सगळं साहित्य तळताना अगदी व्यवस्थित तळायचं. सगळं साहित्य व्यवस्थित तळलं गेलं कुरकुरीत की चिवडासुद्धा मस्त कुरकुरीत राहतो, जास्त दिवस देखील टिकतो. चला तर आता हे लसूण आणि मिरचीसुद्धा तळून घेतली. आता याच तेलामध्ये मी ते 1.5 चमचा मोहरी टाकून घेतली, 1 चमचा जिरे टाकून घेतलेले आहेत. जिरे मोहरी छान असे फुलू द्यायचे. त्यानंतर इथे काही मसालेसुद्धा घेऊयात, म्हणजे चिवडा अगदी चविष्ट बनेल. इथे मी 3 चमचे धना पावडर घेतली, अर्धा चमचा इथे मी जिरे पावडर घेतली, 2 चमचे लाल तिखट घेतलं, गरम मसाला घेतला आणि 1.5 चमचा इथे मी हळद घेतलेली आहे. थोडीशी हळद जास्त वापरायची म्हणजे चिवड्याचा रंग अगदी मस्त येतो. आता सगळा मसाला आपण या तेलामध्ये टाकून घेऊ. फोडणी मस्त बसली की चिवडा अगदी चविष्ट बनणार आहे. आता तेल जर थोडंसं कमी वाटत असेल तर तेल तुम्ही थोडंसं वाढू शकता. आता इथे माझे सगळे मसाले परतल्यामुळे इथे तेल थोडं कमी पडलं तर मी अजून थोडंसं 1 चमचाभर तेल टाकून घेतलं. छान या तेलामध्ये मसाले छान असे परतून घ्यायचे. आता यामध्ये लगेचच आपण जे मुरमुरे घेतले होते ते टाकून घ्यायचे आहेत. हे मुरमुरे अगोदरच मस्त कुरकुरीत होते. मी पुन्हा गॅस इथे अगदी कमी करायचा आणि हे मुरमुरे टाकून घ्यायचे. सगळे मुरमुरे यामध्ये टाकायचे. चवीनुसार यामध्ये लगेच मीठ टाकून घेतलेलं आहे. जर तुम्हाला पिठी साखर आवडत असेल तर थोडीशी टाकली तरी देखील चालेल किंवा थोडंसं गोड आवडत असेल तर, नसेल आवडत तर नाही टाकलं तरी देखील चालेल. अगदी मस्त असा चटपटीत हा आपला चिवडा तयार होणार आहे. यामध्ये पिठी साखर टाकलेली नाही, चवीनुसार मीठ टाकून घेतलं फक्त. पिठी साखरेमुळे थोडीशी चव गोडसर येते, परंतु मी टाकलेलं नाही. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता. थोडंसं परतून घेतल्यानंतर यामध्ये जे आपण साहित्य तळून घेतलं होतं सगळं टाकून घ्यायचं. आता गॅस इथे कमी करायचा आणि सगळं एकजीव करून घ्यायचं. सगळे मुरमुऱ्यांना मस्त मसाला लागला पाहिजे, अगदी कोट झाले पाहिजे व्यवस्थित. बघू शकता अशा पद्धतीने मी सगळं छान मिक्स करून घेतलेलं आहे. तर बघू शकता प्रवासासाठी, ट्रिपसाठी किंवा लहान मुलांच्या मधल्या भुकेसाठी
आपला मस्त कुरकुरीत चटपटीत चिवडा इथे तयार झाला. तर कशी वाटली रेसिपी कमेंट्समध्ये सांगा.
व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. चला तर मग भेटूया अशा एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.